क्या बात आहे. रायटर येऊन मला बोलला, मला खूप आवडलं ते. लिंबू पिळणं हे शास्त्र आहे.
हॅलो, आज आली आहे मी दत्तमध्ये खायला, पण माझ्याबरोबर एक स्पेशल गेस्ट आहे. आता ठरलं तर मग मध्ये मी रूम कुणाबरोबर शेअर करते? Instagramच्या माझ्या स्टोरीज नाही ना बघत तुम्ही, Instagramला फॉलो करायला लागा. तर माझ्याबरोबर आहे मयुरी. हाय मयुरी.
हाय.
तर आपण आता दत्तामध्ये खाणार आहोत.
हॅलो. येस.
तर ही जागा आपण का निवडली आहे?
कारण की मी या जागेबद्दल ऐकलं होतं, मला वाटलं की फक्त पनवेलला जे दत्त स्नॅक्स आहे ना तिकडेच आहे आणि आपण लोणावळ्याला येताना लागतं ना दत्त स्नॅक्स तिकडेच आहे. आणि मला तिकडचे बटाटा वडा खूप आवडतात, ती चवच खूप वेगळी आहे. आणि हिने मला सांगितलं, अरे आपलं गोरेगावमध्ये पण आहे, मला पहिल्यांदा कळलं जेव्हा ताईने मला दाखवलं. जेव्हा आम्ही आजीकडे आलेलो तेव्हा आम्ही इकडनं खायला घेऊन गेलो होतो.
करेक्ट.
म्हणजे अरे बापरे ताई, आपण प्लीज इकडे येऊया, आपण वेळ काढूया आणि दोघी इकडे येऊया. आणि आज ती वेळ आलेली आहे.
येस, तर आपण बरंच काय काय खाणार आहोत.
येस
तर आधी ऑर्डर देऊया, मग गप्पा मारूया.
येस येस, डन.
पण एक मिनिट, त्याआधी जे व्हिडिओ बघतायत प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की खूप जण नुसते व्हिडिओज बघतायत विदाऊट सबस्क्राईब.
हां,
त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा, म्हणजे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे ते जास्त लोकांपर्यंत पोहोचेल.
पोहोचेल.
तर आपण आता आधी ऑर्डर देतो आम्ही आणि मग पुढच्या गप्पा मारूया.
डन.
सो आता आम्ही बऱ्याच गोष्टी ऑर्डर केल्यात, त्यातली एक गोष्ट म्हणजे ही थाळी केली आहे आणि बाकी पण येत आहेत गोष्टी. पण मयुरी, आता तुझ्याशी गप्पा मारतोय तर मला एक सांग, तुला व्हेजमध्ये काय आवडतं खायला?
व्हेजमध्ये मला मिसळ आवडते, छान झणझणीत मिसळ, जे तू टाकलं होतं ब्लॉग, तू जे खाल्ले होतेस मिसळ, तर माझ्या तोंडालाही पाणी सुटलं होतं.
हां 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 हां.
दुसरं मला बटाटा भजी आवडते, म्हणजे बटाट्याचे काही पदार्थ असो मला खूप आवडतात. त्याच्यानंतर मला श्रीखंडपुरी आवडते.
वा. आणि नॉनव्हेजमध्ये काय आवडतं?
नॉनव्हेजमध्ये मला फिश आवडतं.
फिश.
हां, फिशमध्ये मला प्रॉन्स खूप आवडतात. मग ते प्रॉन्स कोळीवाडा असो किंवा प्रॉन्स मसाला असो, ते खूप आवडतात. दुसरे मला घरी जे आपण खेकड्याचा रस्सा बनवतो.
हा, हो, हिने करून आणलेला एकदा माझ्यासाठी आणि मी असं झालेलं वा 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 वा. आणि मी ती पहिलं आपला I guess दोघींचा पोस्ट होता प्रॉपर, की मी टाकलेलं की माझ्यासाठी मयुरीने करून आणलंय.
हां
खेकड्याचा काय रस्सा होता आणि मालवणी स्टाईल होता आणि तुझ्या आईने करून पाठवलं होतं.
हां, आईने केलेला.
तर कमाल, आई तर म्हणजे सुगरणच आहे हिची.
त्यानंतर मला सुरमई फ्राय आवडते.
सुरमई फ्राय. ओके, नेक्स्ट टाइम आपण नॉनव्हेज खायला गेलो की आपण इथे हा हे कर.
हे करायचं. हां,
आधी तू खायला तर सुरुवात कर.
पण पोळी आणि भाजीपासून सुरुवात करूया. तू पण घे ना.
बरं, आता आपण गप्पा मारतोय तर मला एक सांग, टिंकू बद्दल काहीतरी सांग. टिंकू कोण आहे?
टिंकू माझा बोका आहे, म्हणजे आमचे मांजर आहे, जे माझ्याकडे आता 2.5 वर्ष आहे. मी ते पिल्लू असताना माझ्या ताईकडनं आणलं होतं. म्हणजे माझ्या ताईकडे खूप मांजरी आहे. त्याच्यातलं मी ते मला की हे मला पाहिजे, आई बोलली चल, आणि डायरेक्ट उचलून मी ते घरी घेऊन आली होती.
पण त्याचं नाव टिंकू का ठेवलंय?
ऍक्च्युली मी त्याचं नाव सोनू ठेवलं होतं. ती आली माझ्याकडे, माझ्या ताईची मुलगी, ती बोलली मावशी ह्याला प्लीज सोनू नको ना बोलू, टिंकू बोल ना. मी त्याचं नाव ऑलरेडी टिंकू ठेवलंय.
अच्छा, ठेवलेलं नामकरण ऑलरेडी झालेलं होतं.
आणि <laughs> हा ते बाळ आलं की ती हा टिंकू, हा पिंकू, हा सोनू, ही लिली, असं ती लगेच ठरवून टाकते.
अच्छा, टाकते.
हा तर आणि बघ ना, तो तू टिंकू हाक मारलास ना तर तुझ्याकडे बघणार, बघ टिंकू टिंकू, त्याला काही कळत नव्हतं ते पिल्लू, बघतो मग तुम्ही बघतोय.
हा हा, बघतोय.
तर मी म्हंटल चालेल, मग त्यापासून आम्ही टिंकू, ते आमचं टिंकू बाळ.
बाय the way, मटकीची उसळ अमेझिंग आहे.
मस्त आहे.
या थाळीमध्ये आलंय, तू सांग बरं काय काय आलंय.
मटकीची उसळ आली आहे, वरण आलंय, ताक आलंय, ताईला आवडतंय खूप, जिरा राईस आणि पोळी आणि पापड आणि लोणचं.
हो, लोणचं. आम्ही ऍक्च्युली आणखीन बऱ्याच गोष्टी खाणार आहोत, त्यामुळे मग आम्ही ठरवलं की इथून थाळीने सुरुवात करूया, म्हणजे मग अजून गोष्टी ट्राय करता येतील. पण उसळ तर म्हणजे मटकीची अमेझिंग आहे.
आहा मस्त आहे.
ऍक्च्युली ना आम्ही दोघीही भरपूर खाण्याच्या शौकीन आहोत, वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करत असतो. सेटवर जसं जमेल तसं आम्ही प्रयत्न करत असतो वेगवेगळ्या गोष्टी बनवायच्या. आम्ही पाणीपुरीची जो मी ब्लॉग टाकला होता त्याच्यासाठी मयुरीने पण खूप मदत, ॲक्च्युली मी, प्रतीक आणि मयुरी असं आम्ही तिघांनी मिळून तो प्लॅन केला होता.
प्लॅन केला होता, पण मेन ऍक्च्युली ताई होती, कारण की ताई आहे की ती आमचं आपण आज हे करूया काय, हे खायचंय आपण, मग आम्ही ना चालेल, मग आम्ही दोघं हे असेच चालेल मग घेऊन ये. म्हणजे ती एक मजा येते सगळ्यांबरोबर मिळून.
हो,
पाणीपुरी सेटवरती खाणं फार कठीण आहे, तुम्हाला खरं सांगते.
हो, खूपच कठीण आहे. हो,
त्यावेळेला मग पाणी काय पडतंय, मग रगडा कसा टाकायचा, मग कोण बनवून देणार, मग कोण खाणार.
ऍक्च्युली प्राजक्ता ताईला पण खूप आवडतं खायला, पण ती आता आम्ही दोघी जवळ राहतोय किंवा प्रतीक पटकन आला, तिच्यासाठी आम्हाला एक वेगळा प्लॅन करायला लागणार जो आपण नॉनव्हेजचा करूया, किंवा मला तिच्या घरी जाऊन काही ब्लॉग करता येतोय का ते मी बघते.
हा हा नॉनव्हेजचा करणार आहोत.
आणि ऍक्च्युली सेटवर खूप गमती जमती होत असतात, त्यातली तुझी आवडती एखादी गंमत किंवा आठवणीत राहिलेलं काहीतरी असं मला सांग.
आठवणीत म्हणजे आपण सेटवरती जेव्हा तू पहिल्यांदा ती गणेश मिसळ आणली, मिसळ नाही, भेळ आणली होतीस बघ, गणेश भेळ, ती म्हणजे हा म्हणजे मला ऍक्च्युली भेळ हा प्रकार आवडत नाही.
गणेश भेळ.
मला चाटमध्ये फक्त पाणीपुरी किंवा रगडा पॅटीस एवढंच आवडतं, पण मला भेळ नाही आवडत. पण तू जी भेळ आणली होतीस ती आहा एक नंबर होती. तिने घरातून कांदा टोमॅटो सगळं आणलं होतं आणि ती त्यांना करायला दिलं. म्हणलं अरे बापरे, हे ती हे पण घेऊन आली. हा म्हणजे काय, भेळ अशी नसते खायची, अशी खायची असते.
खायची. हो, हो. ओली भेळ आणि गणेशची म्हणजे बाबा पाप लागलं असतं.
<laughs> मी म्हणले, अरे ग्रेट आहेस.
तू खा ना, तू एका साईडला खायला.
हा खाते खाते. तर मी म्हंटल अरे तू ग्रेट आहेस. म्हणजे आमची ताई अशी आहे जी सेटवरती नसेल त्या दिवशी आमचं जरे आज मोनिका ताई नाही, हा चला सीन करा आपापल्या. आमचे सर पण मोनिका ताई आली तर हा काय सर आहे बघा ना, म्हणजे ती आमच्या सेटवरची एक अशी लाईव्ह आहे, ती असली की आम्ही सगळीजण खूप लाईव्ह असतो.
हा, एनर्जी. पण मग त्यातच गंमत आहे ना, कारण की ऑलरेडी मला निगेटिव्हच कॅरेक्टर करायला लागतात, लोक सगळी शिव्याच घालत असतात.
पण नाही, ती अजिबात निगेटिव्ह नाही, ती खूप पॉझिटिव्ह आहे. म्हणजे ती आलीच की आम्हाला एक असा आनंद येतो सगळ्यांना.
ते दिसतं मला, मला खूप कॉम्प्लिमेंट्स मिळतात सेटवरूनही की आता मजा येणार तुमचे.
<laughs> हा
ॲक्च्युली घर लागलं ना की घर भरून जातं. बाकीच्या वेळेस कसं सगळे असे वेगवेगळ्या ठिकाणी शूट करत असतात, आमचं घर लागलं की सगळे एकत्र येतात आणि त्यामुळे सगळे असे वेगवेगळे फ्लेवर्स आहेत ना की ते एकत्र आले की खूपच मजा येते.
एकत्र असतो, मज्जा येते.
बरं मला सांग, ह्या सिरियलच्या आधी तुझी ज्या कोणत्या सिरियल केल्या त्यातली तुझी आठवणीतली एखादी सिरियल?
आठवणीतली म्हणजे मोलकरीणबाई आहे, नंतर कॉमेडीची बुलेट ट्रेन आहे. कारण की तेव्हा पण मला काही कळत नव्हतं कसं करायचं काय करायचं. तेव्हा आमचा चिन्मय दादा, ताईचे मिस्टर चिन्मय दादा होता रायटर, त्यांनी लिहिलेली मी एक स्क्रिप्ट केली आणि तो मला येऊन भेटला की तू करेक्ट केलं, मला जे हवं होतं ना ॲज अ रायटर म्हणून जी कलाकाराकडनं अपेक्षा होती ते तू केलंयस.
हां. हां.
तेव्हा मला एवढं समाधान वाटलं होतं ना, अरे क्या बात आहे. रायटर येऊन मला बोलला, मला खूप आवडलं ते. आमच्या लग्नाचं स्किट होतं ते, ते खूप मजेशीर झालं होतं आणि ते खूप फेमसही झालं होतं. तर त्यामुळे
Actually she is a very good artist. म्हणजे कॉमेडीचा सेन्स तर म्हणजे आम्हाला सेटवर इतक्या गोष्टी हळूच हळूच सोडत असते की असं होतं आईच्या गावा, आणि खूप हसवत असते कंटिन्युअसली.
<laughs>
तिचा इतका छान आहे कॉमिक सेन्स, त्यामुळे ती आता विमल तशी दाखवली नाही अगदी कॉमिक सेन्स वाईज, छान गोड अशी विमल आहे, पण तिला जर तो दिला ना काय बरं फ्लेवर करायला, तर ती म्हणजे सायली बिली साईडला जातील एवढं
हा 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 नाही नाही नाही. आमचे सर कधी कधी मध्ये मध्ये टाकतात की असं कर म्हणून, कधी कधी आमचे येतात सीन तसे, पण मज्जा येते करायला,
टाकतात. हा हा. पण हो, म्हणजे आमच्याकडे तर म्हणजे आम्हाला एक्सपेरिमेंट पण करू देतात की असं करून बघ, तसं करून बघ, त्यामुळे मग काम करायला पण मजा येते.
मज्जा येते. हा
मला असं वाटतं आपण हे संपूया आणि पुढच्या डिशकडे वळूया.
येस,
त्यामुळे आधी हे खातो आम्ही आणि पुढच्या डिशला आपण वेगळ्या ठिकाणी वेगळ्या याच्यावरून जरा शूट करू.
पटकन. तसं सगळं माझ्यावरती असतं, सगळं आलं की मला संपवावं लागतं.
हां, पुढच्या गोष्टी येत आहेत, पण तोवर आमचा आलाय कोकम सरबत.
हा
ॲक्च्युली ना सध्या ना शूटवर आजीला खूपच मिस करतोय आम्ही.
ऍक्च्युली
ती आता कधी लवकर येणार आहे ना याचीच वाट बघतोय. आता आम्ही सगळं क्लिअर करण्याच्या आधी तेच बोलत होतो की आजी आली तर किती मजा येईल ना.
खूप मजा येणार आहे. म्हणजे आमची आजी असली की ती पण एक आमचं जे छोटं बाळ आहे सेटवरचं, म्हणजे आम्ही आमचे क्लोज चालू असतं तेव्हा आजी तिकडे बसली असेल ना समोर,
हो.
म्हणजे ती अशी तुम्हाला एवढं डिस्ट्रॅक्ट करणार, त्यातून तुम्ही वेळ काढून स्वतःचा अभिनय करून दाखवायचा, मग आपण खरे कलाकार, असं तिचं म्हणणं आहे.
हा, खरे कलाकार. हा हा.
कलाकार आहेस ना, करायचं. म्हणजे अच्छा अच्छा
आजी ऍक्च्युली छोटंसं बाळ आहे आणि तिला खूप पॅम्पर केलेलं आवडतं आणि आम्ही पॅम्पर करतच असतो.
करतो.
खूप गप्पा मारतो. मी तर इतकी गप्पा मारत असते तिच्या बरोबर.
हो, कारण की आजी आहे ना, मोनिका ताई नसेल आणि आमचं सीन असेल चुकून कधीतरी, तर आज मोना नाही आली, म्हणजे अगं नाही ताई तिचं नाही आहे आजी.
हा.
हो का, अरे म्हणून तसं वाटतं. म्हणजे का आजी आम्ही आहोत ना, मी आहे, कल्पना आम्ही, हा ग तुम्ही आहातच, पण म्हणजे मोना, हा म्हणजे अच्छा मोना ना, मग आता जे काय असेल ना ते तुझ्या मोनाला जाऊन सांगायचं, माझ्याशी नाही बोलायचं. असं नाही ग, तू पण माझी बाळ आहे, पण मोनिका. अरे, हा चालेल.
आजीचा एक विशेष फ्रेंड, आजी ऍक्च्युली माझी बेस्ट फ्रेंड आहे, त्यामुळे
हा, ह्या दोघींचं वेगळं काहीतरी असं हळूहळू हळू चालू असतं. आपण मध्येच काय ग काय, हा तुला काय करायचंय, आजी आमची आजी मध्येच, पण मज्जा येते, खूप मज्जा येते.
आम्हाला आजी बरोबर ऍक्च्युली टाइम स्पेंड करायला खूपच आवडतं. आता ती लवकर येईल याचीच वाट बघते. बरं, आता पुढचं येतं जेवण, जे काही ऑर्डर केलं ते बघूया. सो मयुरी, तुझा फेवरेट वडापाव आणि तुझा फेवरेट मिसळ, तर तू सांग आम्हाला कशी लागतेय.
मिसळ, मी मिसळपासून सुरुवात करते. लिंबू, बाबा लिंबू पिळणं हे शास्त्र असतं.
ओके
कांदा आणि लिंबू मिसळमध्ये हवाच.
ओके.
ओके, वा, खूप मस्त, एक नंबर आहे. म्हणजे जशी मी सांगितलं तिखट झणझणीत असं मस्त आहे, मला खूप आवडलं. आपण वडा खाऊया का? वा, मस्त गरम आहे आणि कुरकुरीत आहे. म्हणजे बाहेरचं जे कवर आहे ते फार कुरकुरीत आणि छान आहे, मस्त. Thank you.
आता मी खाऊन बघते. वडा म्हणजे गरम आहे वडा, अगदी गरमा गरम आहे वडा. आज पूर्ण मुशी झालाय तो.
हा,
ओ
मस्त आहे ना.
खूप आहे वा.
आणि त्याचं कवर पण आहे ना जाड नाहीये, त्यामुळे तो मस्त लागतो खायला.
एक हा एक्झॅक्टली, खूपच. मला ना ट्रॅव्हल करतो ना आपण पुणे मुंबई, तेव्हा बटाटे वडे खातो ना.
ते तिकडे आपण थांबून त्याला खातो ना दत्ता स्नॅक्स, त्याचीच आठवण येते.
Really good. आणि आता मिसळ, मिसळ तर दिसतेच अमेझिंग आहे. बेसिकली मला पाव खूप आवडतो, खूप म्हणजे पण खाऊ नाही शकत ना. आणि मी घेतलाय परफेक्ट घास.
मस्त आहे ना?
खूपच भारी मिसळ आहे. तुम्हाला जर असं खायला आवडत असेल तर नक्की दत्त स्नॅक्सला व्हिजिट करा, कारण की इथे खूप भारी भारी सगळं मिळतं. थालीपीठ, कोथिंबीर वडी, मिसळ, वडापाव, साबुदाणा वडा. मी तर साबुदाणा वडा नेहमी खाते इथे उपास असला की. मटार पॅटीस, पोहे, कोकम सरबत, ताक, खरवस तर आम्ही आता शेवटी डेझर्टला हा खाणार आहोत.
हां. कोकम सरबत पण मस्त आहे. मिठा.
पण असं भरपूर खूप छान छान मिळतं, तर तुम्ही नक्की येऊन दत्त स्नॅक्समध्ये खा. मी काही हा काही पेड व्हिडिओ नाही आहे किंवा काही नाही आहे, जेन्युअन रिव्ह्यू आहे, तर तुम्ही नक्की या.
हां, ते आमची आवड म्हणून.
सो आता आपण खरवस खाताना पुढचा ब्लॉग.
येस.
सो आम्ही घेतलंय आता खरवस खायला.
खरवस.
मयुरी, मला ना दोन प्रश्न तुला विचारायचे आहेत.
हं,
पहिला प्रश्न म्हणजे तुला गोड काय खायला आवडतं? आता इथे खरवस होतं, गुलाबजाम होतं आणि हलवा होता आणि काय लाडू होते, पण तुला असं वेगळं खायला काय आवडतं?
हं, हं.
गोड गोड गोड.
गोडमध्ये वेगळं मला रसमलाई आवडते. हं. आणि घरी मम्मी बनवते ती पुरणपोळी.
अच्छा, पुरणपोळी.
हां.
आणि दुसरा प्रश्न असा आहे माझा की ना तुला म्हणजे आता हा प्रश्न विचारला नाही पाहिजे पण कारण की आपल्याला अजून काहीच नाहीये, बट तुला असं काहीतरी मोठं काय करायचंय किंवा तुला वेगळं काय करायचंय किंवा तुला अचीव काय करायचंय, स्वप्न काय आहे तुझी?
हं. मला तर गुल्लक म्हणून एक वेब सिरीज आहे.
हा
तसं जे बनलंय ना एक वेब सिरीज, तसे एक वेब सिरीजमध्ये काम करायचंय मला.
हा हा हा. म्हणजे जी भट्टी ती बनलेली.
ती भट्टी बनली ना, जे काय जे काम करतात, आहा! मला खूप आवडतं गुल्लक. तर मला वाटतं की मला अशा ना प्रोजेक्टमध्ये काम करायचंय.
Okay okay.
मला खूप आवडेल आणि एक मोठा मूव्ही, हिंदी मूव्ही असं.
तुला लवकरात लवकर हिंदी मूवी मिळो, अशी गुल्लक सारखी सिरीज मिळो.
Yes.
मला पण गुल्लक खूप आवडते.
Please, thank you.
आणि एक आता शेवटचा लास्ट प्रश्न, कारण की एंड ऑफ the meal आलोय आपण, की तुझं लास्ट मील म्हणजे मरण्याच्या आधी तुला हे खायचंच आहे असा कोणता पदार्थ आहे?
हां, हां, हां. असं?
बाई मला आता कसं, मी इडली सांबार मला कधीही चालणार, तर मरताना मला इडली सांबार जरी दिला की इडली सांबार खा आणि मर आता, तर माझं असं होईल, ओके ओके ठीक आहे ठीक आहे चालेल.
हां. मग <chuckles>
तर तसं तुझं लास्ट मील काय असेल?
मला पण बटर इडली असते ना, ती मोठीवाली मिळते, थट्टे इडली.
हा, थट्टे इडली म्हणून.
तर ती बटर मस्तपैकी आणि फिल्टर कॉफी.
इडली, हा.
आहा!
ओ हो हो.
मला खरंच खूप आवडतं. शपथ म्हणजे ना आपलं ठरलं पण होतं जायचं. मला पण साऊथ इंडियन जे डिशेस आहेत ते खूप आवडतात.
ओके.
तर असा होता माझा ब्लॉग Mayuri बरोबरचा.
Yes,
तुम्हाला कसा वाटला प्लीज मला सांगा, कॉमेंट करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लाईक, किमान 1000 लाईक तरी या व्हिडिओला मिळालेच पाहिजेत.
please.
आणि म्हणजे तुम्ही केलं तर असं तर आपण कुठेतरी छान ठिकाणी नॉनव्हेज खायला जाऊ आम्ही.
Yes, done done done.
done हा, done. 1000च्या वर लाईक्स आले पाहिजेत.
Yes,
आणि लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye.
bye bye.